चांद्रयान 3च्या यशस्वी मोहिमेच्या स्मरणार्थ देशात आज पहिला अंतराळ दिवस होत आहे साजरा. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते मुख्य कार्यक्रमाचं उद्घाटन. अंतराळ क्षेत्रात लक्षणीय कामगिरी करणाऱ्या भारतीय संशोधन संस्था इस्रोचं देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासात मोठं योगदान. अंतराळ दिवसाच्या कार्यक्रमात राष्ट्रपतींचे गौरवोद्गार. येत्या 10 वर्षात भारताची अंतराळ अर्थव्यवस्था 5 पटीनं वाढेल. अंतराळ विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी व्यक्त केला विश्वास. पोलंडचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी युक्रेन दौऱ्यावर. युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांशी करणार द्विपक्षीय चर्चा. 32 वर्षांनंतर भारतीय पंतप्रधानांचा हा पहिलाच युक्रेन दौरा. रशिया युक्रेन दरम्यानच्या तणावावर चिंता व्यक्त करत चर्चा आणि मुत्सद्देगिरीतून प्रश्न सोडवण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पुनरुच्चार. भारताच्या सहकार्याची हमी. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह अमेरिकेच्या 4 दिवसांच्या दौऱ्यावर. अमेरिकेच्या संरक्षण मंत्र्यांसह राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारांची घेणार भेट. भारतीय समुदायाशी साधला संवाद. देशातल्या सर्व वैद्यकीय संस्थांमध्ये सुरक्षित वातावरण सुनिश्चित करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. न्यायालयाच्या आवाहनानंतर निवासी डॉक्टरांचा संप मागे. आजपासून आरोग्य सेवा पूर्वपदावर. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेतून महिलांना सक्षमही करेल आणि त्यांच्या सुरक्षिततेचीही हमी घेईल. विरोधकांनी या मुद्द्याचं राजकारण करू नये, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबई महानगर आणि परिसर जागतिक आर्थिक केंद्र बनवण्यासाठी नीती आयोगाचा अभ्यास अहवाल मुख्यमंत्र्यांना सुपूर्द. महामुंबईचा GDP 2030 पर्यंत 26 लाख कोटी करण्याचं उद्दिष्ट. क्रिएटर्स, माध्यम आणि मनोरंजन क्षेत्रासाठी जागतिक स्तरावरचं विद्यापीठ बनवण्यासाठी सरकार प्रयत्नशील. क्रिएट इन इंडिया चॅलेंजच्या उद्घाटन प्रसंगी अश्विनी वैष्णव यांची माहिती. 17 वर्षांखालील जागतिक कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत भारतीय महिला कुस्तीपटूंची 4 सुवर्णपदकांची कमाई. आणि लोझान डायमंड लीग स्पर्धेत भारताच्या नीरज चोप्रानं या हंगामातील सर्वोत्तम कामगिरी करत पटकावलं दुसरं स्थान.